हे हाय गाईज, तुमचं स्वागत आहे न्यू ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही आलोय बंधाऱ्यावर, गांजाच्या बंधाऱ्यावरती आलोय, वांद्री लॅकवर. तर आज इकडे शूट पण चालू आहे, तर शूट पण दाखवतो तुम्हाला आणि आपला ब्लॉग पण चालूच राहील. तर इकडे शूट चालू आहे आपल्या niteshbundhe यांचं. आणि ब्रो बरे आहेत ना? मस्त. अरे ताई तू पण आहेस, सर्वजण इकडेच आहेत. मग काय कर आपल्या ब्लॉगमध्ये ना, कधी शूट चालू आहे, कधीपासून?
12-1 वाजता चालू केलंय आम्ही, चालूच आहे.
अच्छा.
पायल आहे, नितेश पण आहे.
आणि इकडे आपले, अरे सॉरी सॉरी. आणि तिकडे नितेश दादा आहे आपला. नितेश दादाशी बोलू ना आपण. त्यांच्या शॉपमध्ये गेलेलो तेव्हा जास्त बोलणं काय झालेलं नाही दादासोबत, ओळखतात का नाही तर. <laughs> तेव्हा आलेलो तुमच्या शॉपमध्ये रोशनच्या जोडीला.
अच्छा अच्छा, हां हां, बरोबर.
हां, उद्घाटन याचं, याचं काय ते स्टुडिओचं ओपनिंग होतं.
हां हां हां, ओळखलं ओळखलं. बरोबर बरोबर. स्टुडिओचं ओपनिंग होतं, हां, सतीश दादांचं.
हां, झालंय का आता शूटिंग पूर्ण का अजून?
नाही, अर्ध झालंय,
<laughs>
अर्ध बाकी आहे.
काय जेवण वगैरे झालं का नाही?
जेवण आता थंड पिला आणि चिप्स वगैरे खाले.
भाई आपला फेमस ते डायलॉग भारी होता की एक नंबर ब्लॉग झाला तो.
डान्स चालू आहे इकडे.
तर चला आपण बंधाऱ्यावर जाऊ आता. खूप दिवसापासून यायचं होतं इकडे, पण यायला काय टाइम भेटत नव्हता. हा बघा, ह्या माकडा मुले मला यायला वाटतं इकडे, पण काय आता गाडी नाही भेटत ना.
हा 3 दिवस झालं रोज सांगतो मी येतो मी येतो, टाइम नाही भेटला, आज भेटला.
ते पण दीदीवर आणि भाऊजीच्या जोडीला आलोय, मध्ये बसून बारक्या पोरासारखा. तर मग आणला त्या इथं आलू ना, गेममध्ये होतो तर गेम अर्धा सोडून आलोय. तिकडच्या दीदी सांगितले तो चिकन डिनर मारून आलोय आम्ही, चिकन डिनर करून आलोय. तसा टेन्शनवाली बात नाही मिळत.
मी ओरडतोय भाई मारला मला, मारला मला, मारला. हा ऑफलाईन कधी.
अरे इकडे यायचा होता तर मग काय करशील, काय बोलशील बाई, बोल ना तू काय गपचूप गपचूप आपल्या ब्लॉगमध्ये बोलतोच रे आता, तेव्हा बरं वाटत ना रे.
बोल ना भाई, बस का.
ना पब्लिक जाम विचारते आता मला की रोशनच्या जोडीला हा कोण आहे, म्हणजे मला विचारतात. तर मी त्याचा फ्रेंड आहे आणि माझं चॅनल होतं ते बंद केलं मी आणि रोशनच्या चॅनलवर काम करतो आता. व्लॉगिंगच करायचो पहिला पण, पण आता रोशनचं पण चॅनल हे जरा बंदच होतं. मग मला सांगितलं त्यांनी की माझ्या चॅनलवर व्लॉगिंग कर, तेव्हा मी त्याच्या जोडीला जातो आणि व्लॉगिंग करतो. तसं आम्ही गुड फ्रेंड्स आहे. सांगितलं की मी करेन, तर मी आता तिथे त्याच्या चॅनलवर काम करतो. त्याच्या अगोदरच उलटलेलं आहे. आणि अरे बाई, तर आता जाऊ, तुम्हाला दाखवतो व्ह्यू तिकडचा, खूप भारी आहे.
त्या साईडनं उडी मारली एकाने, ते तिकडनं ते बघा ते तिथे उड्या मारल्यात त्यांनी.
त्याला गाणी पण मालूम.
घरून जेवढं सोचून येतो तेवढं होतच नाही माझं.
Cancel video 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 cancel video cancel
महान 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 व्यक्ती आहे यहाँ पे, ये गडबड है बाबा.
video cancel.
महान व्यक्ती,
जास्तच लागला हा बोलायला आजकाल, याला समजून ठेवा ना तर अशी मी काढेल.
महान व्यक्ती आहे ते. जेव्हा पण काय सोचून येतो का आज रील काढायचे
हा बघा कसा आलाय, दाखवू का तुम्हाला? हा बघा. असं काय
काढील तरी पण
हा बघा, हा बघा, हा बघा आलाय कसा. हा बोलतो रील्स काढायची मला. हा बघा, हा चड्डीवाला माणूस नटुरो सर
तर मित्रांनो हे बघा कसे काय करणार, नरुटोला नटुरो बोलतात, जसे की बटू.
नटुरो. अरे गावठी शब्द नटुरो, तो नरुटो असतो, तो नटुरो असतो आमच्या इथे.
<laughs> माझ्या मागे नरुटो आहे, तर
हा नरुटो आहे, मी हा नटुरो आहे.
त्याची पण वाईट अवस्था झाली. काय करशील?
जायला एवढा भारी अवस्था आहे माझी, वेळ आहे बघ.
अरे मग टी शर्ट आहे मग काय.
असं का मला
आता पावसाळ्यात आम्ही इकडे मस्त मके खायला लागलो बघा एकदम. आता हे आणला तर एकूच, मग वाटून वाटून खायला लागलो. नाही यो एक एक ठेवलाय, पाहिजे असेल तर घ्या.
हे काय तुम्हाला पाहिजे असेल ते गाणी या
तो ट्रेंड चाललाय ना,
कोणता गिव अवे?
पैसे ठेवतात पण आपले मका ठेवू.
हा आम्ही मका ठेवतो, कोणाला यो व्हिडिओ भेटत त्यांनी येईल ना खा. हा नाही अनलिमिटेड, ज्याला भेटला तो खा, कवा पण या ना कवा पण या.
संध्याकाळपर्यंत फक्त.
<laughs>
आठवण आली एक गोष्टीची रे तेव्हा हसता
असा बहुत जगह है, नहीं जगह
मजा नहीं आ रहा है।
तो डायलॉग तुम बदल गए, नहीं तुम बदल गए,
नाही बदला
विक्सी गोली गाव.
किस किस दूर बघा.
<laughs>
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
आजच्या दिवशी भरपूर पब्लिक आहे. आजच्या दिवशी म्हणजे हा रविवार आणि शनिवारी काय पब्लिक असेल आजच्या दिवशी आहे तर, असं मला सांगायचं होतं.
आजच्या दिवशी काय नाही, उद्या आणि परवा जास्त करतेस.
मध्ये मध्ये माझे का बाडी तो काय नाही.
तुझी पोपडी बनली आहे
दुसरा मका चालू आहे, तर दुसऱ्या मक्याचा पण प्रमोशन चालू झालाय बघा.
हो तुटता नाही.
अरे पोकुल बांबू
वो तुटता ही नहीं मेरे से साला.
तो भाई इतनी गजब गजब बेइज्जती.
ये दे.
अरे कधीपासनं आम्ही प्लॅनिंग चालू आहे, जव्हारला जाऊ, एक सांगतो त्र्यंबकला जाऊ. मी तर मी हा नाही मागे तुंगी तर मी सांगतो पाकिस्तानला बॉम्ब मारायला जाऊ,
मागे तुंगी.
क्या बोला तूने?
बॉम्ब मारायला जाऊ. काय म्हणजे अलगच चालला आमचा. इकडे खिशात 1 रुपया नाही मिळत, पण आमचा रुपया नाही मिळत, पण आमचा अलग चाललाय.
पण जायचं आहे.
<laughs> पण जायचं आहे.
काहीच आम्हाला, आम्ही तुम्हाला QR देतो आमच्या अकाउंटला.
आमच्या पैसे पाठवा आम्हाला जर तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायचे असतील तर.
पैसे पाठवा आम्हाला, जव्हार तरी जाऊन देईल. हा जव्हारला जाऊन ना तर जाम आम्ही मजा करून ती तुम्हाला दाखवून, अशी गुपित ठिकाण आहे ती पण दाखवून. <laughs> हा कोणाला माहिती नाही ती पण दाखवू.
मला माहिती पण ती गोष्ट.
तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा ना, आमचा QR कोडवर स्कॅन करा ना, पैसे पाठवा.
पैसे पाठवा थोडेफार, फिरायला पैसे नाही भेटत सध्या.
<laughs> QR code टाकता लगेच. आपलं प्लॅन इकडं आता पाणी पण जाम आलाय.
छत्री बाय, ही माझी छत्री आहे.
लेडीज छत्री.
लेडीज छत्री, लेडीज छत्री
छत्री माझी छत्री आहे, माझ्या मम्मीची छत्री तुटली ना तर जाम मार, तुटली ना तुम्हाला जाम मार खायला लागेल मग.
पलट जाता है, ये पलट जाता है हर वक्त. अरे पण यो मोबाईल भिजतो, थांबा तो आता मी बंद करता पटापट.
भिजू दे, काय नाही.
पाऊस आल्याने छत्री नसल्यामुळे पाऊस आला आणि
कसं गर्लफ्रेंडचं रक्षण करायचं हे एका प्रियकरालाच माहिती असतं.
हा तर तुम्ही जरा बघा आणि तुम्ही पण कंटिन्यू करा असं काय ते. आणि आम्ही हे बघा, हे बघा कसे हा तर बाहेर जाऊन ना बसलाय, उभा राहिलेला.
एका छत्रीमध्ये, एका छत्रीमध्ये, एका
त्याला वाटलं की कोणीतरी येईल मला मिठी मारेल गोडशी.
आम्ही याच आशेवर आहोत.
अजूनपर्यंत जिवंत आहोत आम्ही अशा.
आणि हे लेडीज छत्रीमध्ये आम्ही लपले.
कोणाला
आमच्या नशिबात बघा कोण आहे ते, हे असे कलाकार आहेत.
भीक मागे झाले लोक.
हेही बघले.
कवा त्यांना माहित होता का इकडे शूट चालू आहे, तर मला सांगला नाही.
नाही बाबा, मला
घराना तिकडे निजा काढते असं का व्हिडिओ काढून ना मला पाठवतं, तर मी थोडंफार काहीतरी करून टाकतो ना.
आता काढतात ते बस काढतात.
हा तर ते आता करायला लागलोच मी, पण मला तुमच्या भांडायचं आहे.
माझा फोन आहे ते फेकून मला भांडला असतं.
ये गलती बिलकुल ना करे.
पोहोचायचं ना.
हा पोहता येतं पण इथं कोण बोल एकदम भारी वाला.
तो नेक्स्ट एक होय का, होय का, होय का, होय का?
नेक्स्ट एक यो पाय ना किती खुश होतो.
चेअर
हा चल चल.
म्युझिक.
आणि ही आली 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 आणि खेचला ना तो गेला ना. यो यो बॅलन्स. अरे त्यांनी तर पाहिला तिकडं. आणि नितेश दादाला वगैरे शूट नाही करून देत. तिकडे भरमसाठ तुफान आलेला आहे आणि आमचा एक माणूस तो उडून दिला नाही, तो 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 पाय तो तिकडं ठाट वाटत उडून दिलेले त्याची. हा की ना बस का आणि तोबा तोबा एकदम आपला व्हायरल वाला music.
समजतच नाही.
Continue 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 continue. ये Manish bro, thank you
आज
thank you.
आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला प्रत्येक व्हिडिओमध्ये बघ, <laughs> मी अख्ख्या व्लॉगमध्ये मला बघत राहा. मी दिसेल, मी येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
आणि ती मनीषवाली कोण आहे पहिला आम्हाला सांगा.
जी मला ज्याने मला कमेंट केलं, thank you so much. ज्याला माझी बॉडी बघायची इच्छा होती, सो फायनल तुम्ही बघितले आहे. नेक्स्ट पुढच्या 9 ऑगस्टला परत एकदा बघा.
हा हा, पुढच्या 9 ऑगस्टला नाही, उद्यालाच येणार आहे.
हा, उद्या उद्या उद्या.
उद्या उद्या बघा, उद्या म्हणजे उद्या परवापर्यंत येईल, तुम्ही नक्की बघा. तर चला बाय. हे गाईज, तर आम्ही आता तिकडनं डॅमवरून आलोय आणि आता भूक लागली ना, तर आम्ही हॉटेलमध्ये थांबणार होतो, पण माझ्या मित्रांना जरा खाजच सुटले, जास्त पैसे आहेत ना.
भूक लागली होती.
तर बघा कुठे आल्या, हे बघा, हे बघा, मॅगडीला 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 फिरतात.
मॅकडी बोलते.
हॉटेलला जायचं होतं, बजेट कमी होता, तरी पण इकडे आलेत बघा. आणि आता फुकटचं नाही रे नाही, ब्लॉगर सगळे बेरोजगार आहेत.
खर्च करणार आहे हा पूर्ण.
<laughs> तर बघू शकता आता, थांबा तुम्हाला बॅक कॅमेराना दाखवतो. फ्रेंच घेतलाय आणि यो कॉक घेतला आम्ही. मग आता यांनी काय संपवायचा एक निश्चय केलेला आहे, बघू कोणाकोणाला.
अरे भूक लागले, काय करणार वेड्या, तुझ्यासोबत आखादिवस काढा डॅमवरती.
हे पण मी पण जेवलेल बोल.
मग आता खा.
नाही मी जेवलो, तू मला आठवणी मी काय केलं आहे. तर आता मी खातोय, चला.
मला वाटतं तू विसरला असेल.
तर आता मी एवढं खानपेन आहे हो. आता हे बघा, तर आता कसं वाटत तुम्हाला? मस्त पेट पूजा, एकदम पोट भरलाय.
अजून अजून काहीतरी खावशील तर खाईन मी, तसं काय नाही, माझं पोट खालीच आहे.
ए QR code इथं देता हो, तुम्ही स्कॅन करा. आज भीक मागावीच लागली आहे काय? तुमच्यावर कॅमेरा पडलाय ना, मी इकडे बोलायला लागली, माना काय नाही.
मारेन तुला मी, जास्त नाही माहिती.
तो बाय तो तोंड लपायला लागला. ए काही नाही असं, आम्ही नाही मागत, आम्ही QR code पण नाही टाकणार, खाली बोलतोय, नाही तर समजतील नाही.
ते बोलतील का तुझ्याकडे पैसे नाही तर काय करत जातो असं.
हा ना, पण आम्ही बघा खाल्लंय, आमच्याजवळ होते पैसे, आम्ही खाल्लंय, बऱ्यापैकी खाल्लंय खाल्लंय.
पण खाल्लंय.
तर चला आता आम्ही खाऊन पिऊन झालंय आमचं आता. तर आता आम्ही निघतोय इकडनं आणि ब्लॉग इथेच मी संपवतोय. ऋषी बोल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा या चॅनलला.
आणि सबस्क्राईब करा.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करा. तर चला. देवा, ये गडबड है बाबा.